मी आता आहे हरिहरेश्वरला आणि आपण हे जे झाडं पाहतात ना, तर आमचे बाप्पा म्हणले हे सुपारीचं झाड आहे. सुपारी सुपारी ते नाही का गुटखा माव्यातली सुपारी खायचं, तोंडात बक्काळ भरून पचा पचा थुकायचं, त्या सुपारीचे हे हा झाड आहे.
नुसते बाथरूम चालतंय.
आणि बघू शकता किती मस्त वातावरण आहे. कोकणावाल्याचा तांदूळ आपण खातो, सुपारी आपल्याकड, नारळ आपल्याकड, आपली हे बाजरी खात नाहीत, ज्वारी खात नाहीत. आणि मग पुन्हा आपण म्हणतो आपण मागास कसे, आपल्या पिकाला भाव कसं काय नाही. तर ह्या गोष्टी होतात. आपला कापूस मात्र इकडे कपडे होऊन येतो तेवढं बरं आहे. ऊसाची साखर बी इकडे येते. दोन तीन गोष्टी चांगल्या आहेत आपल्या, मात्र त्याला भाव चांगला मिळत नाही. बरं ते जाऊ द्या, ते चलतच राहील. पण कोकण ना डेंजर आहे बघा, डेंजर. काय डोंगर, काय झाड.